नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि खरं तर काल राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे ajitpawar हे सहा जनपथ या दिल्लीतल्या शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन भेटले आणि त्यानंतर आज रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा राजेंद्र पवार यांनी एक स्टेटमेंट केलं. ते म्हणते असं म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर निश्चितच आनंद वाढेल, पक्षाची ताकद वाढेल. काल शरद पवारांना अजित पवारांचं जाऊन भेटणं आणि त्यानंतर आज सुनंदा पवारांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं, त्यामुळं काका पुतण्यांमध्ये मनोमिलन होणार का, काका पुतण्या एकत्र येणार का, या चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि याच विषयावर आपण या लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करतोय. आणि मुद्दाम आम्ही या लाईव्हसाठी स्टुडिओ न निवडता ठिकाणही राष्ट्रवादी भवन निवडलेलं आहे. पुण्यातलं जे राष्ट्रवादी भवन आहे त्या राष्ट्रवादी भवनमधून आम्ही हे लाईव्ह जे आहे ते TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी एकत्र येणार का या चर्चांना या निमित्तानं उधाण झालेलं आहे. याच्यावरच विश्लेषण जे आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. माझ्यासोबत या लाईव्ह मध्ये आहे माझा
सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, जर आपण पाहिलं तर काल अजितदादा पवार साहेबांना जाऊन भेटतात.
सहा जनपथमध्ये एक दोन मिनिटं नव्हे तर तब्बल पंचेचाळीस मिनिटं काका पुतण्यांमध्ये चर्चा होते. मग असं सांगितलं जातं की साहेबांचा वाढदिवस आहे, कुटुंब म्हणून आम्ही सगळे एक आहोत, राजकारणाच्या जागी राजकारण, कुटुंबाच्या ठिकाणी कुटुंब. आणि त्यानंतर आज लगेचच सुनंदा पवारांचा अशा प्रकारचं स्टेटमेंट येणं, नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या काही दिवसात मोठ्या घडामोडी घडतील त्याचे हे संकेत आहेत.
संकेत, आपण पाहतोय की दोन हजार एकोणवीसच्या नंतर राज्याच्या राजकारणाला राजकीय भूकंपाची एकंदरीत सवय झाल्याचं पाहायला मिळते. कारण दोन हजार एकोणवीस मध्ये सुद्धा पाहिलं होतं की शिवसेनेमध्ये uddhavthackeray काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सत्ता स्थापन केली. त्यानंतर अडीच वर्षांनी शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं, भारतीय जनता पक्षासोबत सत्ता स्थापन केली. त्यानंतर आपण पाहतोय की एखादं दीड वर्ष होतोय न होतोय तेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ajitpawar मोठं बंड करतात, चाळीस पेक्षा जास्त आमदारांना सोबत घेत शिंदेच्या सरकारमध्ये सहभागी होत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. आणि एकंदरीत या दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत राज्यामध्ये अनेक राजकीय भूकंप घडलेले आहेत. आणि पक्षफुटीच्या नंतर पक्षफुटीच्या नंतर अजित पवारांनी पहिल्यांदा जी आहे sharadpawar यांची काल सहा जनपथ हे शरद पवार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली नाही. विशेष म्हणजे अजित पवारांनी कुटुंबियासमवेत भेट घेतलेली आहे. त्यांच्यासोबत सुनेत्रा पवार सोबत होत्या, अर्थात पार्थ पवारही त्यांच्यासोबत होते, छगन भुजबळ सोबत होते, आणखी प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, हे सुद्धा त्यांच्यासोबत होते.
प्रफुल्ल,
त्यांनी शरद पवारांना त्यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि त्यानंतर बाहेर पडल्याच्या नंतर अजित पवारांनी एक प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की आमच्यावरती यशवंतराव चव्हाणांचे राजकीय संस्कार आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही वागत आहोत आणि त्याच अनुषंगाने शरद पवार साहेब आमचे नेते आहेत, ज्येष्ठ आहेत आणि कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहोत. राजकीय रित्या जरी आम्ही राजकीय लढाई जरी वेगळी असेल तरी आम्ही एकत्रित एकत्रितच आहोत असं वक्तव्य जे आहे ते अजित पवारांनी केलेलं होतं. आणि त्यामुळे आता आपण पाहतोय की आता नुकतंच राज्य मंत्रिमंडळामध्ये जर पाहिलं तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, devendrafadnavis आंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि तर दुसऱ्या बाजूला एक पाहिलं तर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ज्या पद्धतीने संकेत काकांच्या पावलावर पाऊल ठेवत अजित पवार हे राजकारण करतात हे आपल्याला वारंवार आपण पाहिलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने दोन हजार चौदा मध्ये सगळ्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या होत्या, भारतीय जनता पक्षाला तब्बल एकशे बावीस जागा मिळालेल्या होत्या आणि त्यावेळी सर्वात आधी शरद पवारांनी राजकीय खेळी खेळली होती. नवाब मलिक यांच्या मार्फत, जे की त्यांचे प्रवक्ते होते, त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की आमचा भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा असेल. आणि त्यानंतर कुठेतरी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये भांडण लागलेलं होतं, राजकीय भांडण होतं आणि त्यामुळे शिवसेनेची कुठेतरी बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवत आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या नंतर सुद्धा अगदी काका शरद पवारांच्या प्रमाणेच अजित पवार यांनी पाऊल उचललेलं होतं. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आमचा भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा बार्गेनिंग पॉवर कमी झालेली होती आणि शिंदे कुठेतरी बॅकफुटवरती गेल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि राज्यामध्ये तेवीस तारखेला विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि तब्बल पाच तारखेपर्यंत बारा तारखेच्या अर्थात बारा दिवसाच्या नंतर मुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती फडणवीसांनी घेतलेली होती. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काहीही होऊ शकतं हे अगदी निश्चित म्हणावं लागेल. आणि महत्वाची घडामोड म्हणजे काल अर्थात सर्व पवार कुटुंबियांनी शरद पवारांना शुभेच्छा दिल्या, कार्यकर्त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे रोहित पवार यांच्या आई असणाऱ्या सुनंदा पवार यांनी आज एक महत्वाचं विधान केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित यावं जेणेकरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढेल आणि अर्थात या बाबतीत जो निर्णय असेल तो खुद्द पवार साहेब आणि अजितदादाच घेऊ शकतील असं सुद्धा त्या म्हणाल्या होत्या. त्यामुळे आता कुठेतरी कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढावी असं वाटतं. जर आपण सध्याचे निकाल
म्हणजे राजारत्न, कालची भेट ही साखर पेरणी होती.
निश्चितपणे तसंच म्हणावं लागेल की कालची भेट ही साखर पेरणीच होती असंच म्हणावं लागेल की कारण आज काल अजित पवार हे शरद पवारांची भेट घेतात, वाढदिवसांच्या शुभेच्छा देतात आज, आणि सुनीलचा सुनंदा पवार जे आहे ते वक्तव्य करतात की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्रित यावं जेणेकरून ही कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे आणि पक्षाची ताकद सुद्धा वाढेल असं सुनंदा पवार यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. आणि सध्याची राजकीय स्थिती जर पाहिली संकेत आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अर्थात शरदचंद्र पवार पक्षाचे जवळपास आठ खासदार निवडून आलेले आहेत आणि अजितदादांचा एक खासदार अर्थात सुनील तटकरे जे आहेत ते रायगडमधून निवडून आलेले. असे एकंदरीत जर आपण बेरीज केली तर नऊ खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होतात. आणि आता विधानसभेच्या बाबतीत जर पाहिलं तर विधानसभेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक्केचाळीस आमदार निवडून आलेले आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जर आपण पाहिले संकेत तब्बल दहा दहा आमदार निवडून आले आहेत. त्यांची जर गोळाबेरीज केली तर एक्कावन्न आमदार जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होतात. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकंदरीत राज्यातलं राजकीय वजन हे वाढतं. आणि त्याचबरोबर विशेषतः आपण पाहतोय की जरी भारतीय जनता पक्षाचं जर संख्याबळ जर आपण पाहिलं तर एकशे तेहतीस जागा त्यांच्या आहेत आणि त्यामुळे त्यांना जेमतेम बारा बारा ते तेरा जागांची एकंदरीत बहुमतासाठी गरज आहे. त्यामुळे त्यांना एवढी राज्यामध्ये आवश्यकता नाही, परंतु केंद्रामध्ये जर पाहिलं तर आता राजकीय जे वजन आहे, जनता दल युनायटेड असेल किंवा टीडीपी असेल, तेलुगू देसम पार्टीचं राजकीय वजन मोठं वाढलेलं आहे, कारण त्यांच्या पाठिंब्यावरती नरेंद्र मोदींचं सरकार केंद्रामध्ये टिकलेलं आहे. आणि अशावेळी जर शरद पवार यांची एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर नरेंद्र मोदी यांच्यासोबत गेला तर तिथं सुद्धा पवारांचं केंद्रात सुद्धा राजकीय वजन वाढू शकतं. आणि त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकत्रित येणं हे फार मोठं आहे. आणि अर्थात पवार साहेब नरेंद्र मोदी यांच्या अर्थात एनडीएला पाठिंबा देतात का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. आणि विशेष मध्ये महाराष्ट्राला एकोणवीसच्या नंतर राजकीय भूकंपाची सवय झालेली आहे, त्यामुळे आणखी एक राजकीय भूकंप घडल्यास नवल वाटायला नको.
एकंदरीतच राजारत्न, काल ज्यावेळी ही भेट झाली होती, ज्यावेळी अजित पवारांना विचारलं गेलं होतं त्यावेळी अजित पवार असं म्हटलं की आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्या काकींचा वाढदिवस आहे आणि त्यामुळं कुटुंबातला सदस्य म्हणून आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो. हे सगळं काल महाराष्ट्राने पाहिलं. मात्र दुसरी भेट जी आहे ती देखील तेवढीच महत्वाची आहे जेवढी चर्चा अजित पवार शरद पवार साहेबांना भेटल्याच्या भेट झाली. आणि हे टायमिंग जर आपण पाहिलं राजरत्न, ते केंद्रीय कॅबिनेट एक देश एक निवडणूक विधेयकाला मंजुरी देतं, मग अमित शहा तिथे जाऊन भेटतात, त्यानंतर हे सगळं स्टेटमेंट येणार. आणि जसा तू उल्लेख केलास तसं केंद्रामध्ये निश्चितच आता जर आपण पाहिलं तर महायुती म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला एक आरोग्य राज्यमंत्री पद आहे. जर सुनंदा म्हणते ते राष्ट्रवादीला देखील मिळू शकतं. त्या अनुषंगाने ही पुढच्या अधिवेशनापर्यंतची तयारी आहे किंवा त्या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत असं म्हणायचं.
निश्चितपणे संकेत, काल शरद पवार साहेबांचा वाढदिवस होता, त्याच अनुषंगाने काल अमित शहा यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली आणि ही भेट अत्यंत महत्वाची आहे. काल काल जर आपण पाहिलं तर कॅबिनेट कॅबिनेट मधला ठराव जर तुम्हाला तो ठराव जो आहे तो लोकसभेमध्ये पास होऊ शकतो. परंतु राज्यसभेचं जर संख्याबळ पाहिलं तर अर्थात एनडीए कडे केवळ एकशे बारा जागांचं जे आहे ते राज्यसभेमध्ये संख्याबळ आहे. आणि जर तुम्हाला एक देश एक ठराव हा जो प्रस्ताव जर तुम्हाला राज्यसभेमध्ये जर मंजूर करायचा असेल तर तुम्हाला दोन तृतीयांश तुमच्याकडे प्रस्ताव आहे तो मान्य होऊ शकतो. आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं की सुनंदा पवार जर एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर झाला तर केंद्रामध्ये राज्यसभेमध्ये जर पाहिलं तर जवळपास सहा ही आमदार खासदारांची संख्या होऊ शकते आणि त्यामुळे कुठंतरी त्याचा फायदा जो आहे तो एनडीए सरकारला होऊ शकतो. आणि त्याच अनुषंगाने ही भेट जी आहे
दुसरा जर आपण विचार केला तर त्यांनी सुरुवातीपासून व्यक्त केलेली इच्छा होती, मग ज्यावेळी बारामतीमध्ये गोविंद बागेत एक दिवाळी पाडवा साजरा झाला, जो परंपरेनुसार एकच दिवाळी पाडवा जो आहे तो गोविंद बागेमध्ये होत असतो, मात्र यावर्षी अजित पवारांचा वेगळा दसरा मेळा दिवाळी पाडवा जो आहे तो का काटेवाडीमधल्या त्यांच्या निवासस्थानी परिणाम होईल. तुझं काय अनालिसिस?
आपण पाहतोय की ज्यावेळी आपण पाहतोय की ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, ही फूट पडल्याच्या नंतर बारामतीमधून सुप्रिया सुळे यांना शरद पवार गटाने उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधात अजित पवार यांनी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आहे सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि त्यानंतर ती लढत झाली आणि या लढतीमध्ये सुप्रिया बारामतीमध्ये मध्ये मध्ये जर पाहिलं तर अजित पवार यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे विधानसभेचा बारामती. त्यांच्या अजित पवारांच्या विरोधात त्यांचेच पुतणे असणारे युगेंद्र पवार यांना जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि तिथं काका विरुद्ध पुतण्या अशी लढत झाली आणि तिथं अजित पवार हे विजयी झाले. आणि दिवाळीच्या वेळी दिवाळीच्या वेळी जसं तू सांगितलं की दिवाळी पाडवा जो होतो त्या पाडव्याच्या वेळी परंपरेनुसार जर पाहिलं तर गोविंद बागेमध्ये दिवाळी पाडव्याचं आयोजन केलं जातं, परंतु यावेळी काटेवाडीमध्ये अजित पवार यांनी वेगळा दिवाळी पाडवा केला आणि गोविंद बागेमध्ये शरद पवार यांनी वेगळा दिवाळी पाडवा केला आणि त्यामुळे कुठेतरी कार्यकर्ते विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता त्यावेळेस अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की भर सभेमध्ये की आईची अशी इच्छा आहे की माझ्या दादाच्या विरोधात उमेदवार दिला जाऊ नये. आणि ज्यावेळी युगेंद्र पवार यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर कुठेतरी भर सभेमध्ये अजित पवार कुठेतरी भावूक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. आणि बारामतीतील विधानसभेची निवडणूक ही भावनिकतेच्या जोरावर त्याच पद्धतीनं आज सुनंदा पवार यांनी केलेलं स्टेटमेंट असेल, काल अजित पवार यांनी शरद पवार यांची स्वतः जाऊन दिल्लीमध्ये नवी दिल्लीत जाऊन भेट घेऊन दिलेल्या शुभेच्छा असतील आणि त्याचबरोबर अमित शहा यांनी विशेष म्हणजे केंद्रीय गृहमंत्री असणारे अमित शहा यांनी शरद पवारांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली भेट असेल, याला निश्चितच
त्यांचा एकंदरीत समारोप करत असताना जर आपण पाहिलं तर दोन राष्ट्रवादी म्हणून खरं तर सुरुवातीपासून असं सांगण्यात येत होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पुरोगामी विचार जपणारा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही भाजपा किंवा तत्सम हिंदुत्ववादी भूमिका घेणाऱ्या पक्षांसोबत जाऊ घेतलेल्या भूमिकेला आपण शंभरहून अधिक सभा शरद पवारांच्या झाल्या, अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव सभा अजित पवारांच्या झाल्या. या सभांची जर आपण म्हणजे प्रत्येक सभेतली भाषणं जरी आपण पाहिली तरी ना अजित पवारांनी शरद पवारांवर टीका केली ना शरद पवारांनी अजित पवारांवर टीका केली. त्यामुळं जर पाहिलं ते तयार करायला सुरुवात झाली.
संकेत, आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये तुला आठवत असेल पुण्यातील रेसकोर्स मैदानावरती पुण्यातील जे महायुतीचे उमेदवार होते, त्यांच्या उमेदवारांच्या लोकसभेतील उमेदवार होते, त्यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदींनी जाहीर सभा घेतलेली होती आणि या सभेमध्ये त्यांनी थेटपणे शरद पवारांचा भटकती आत्मा असा केला. त्या निवडणुकीत होत्या त्यांच्या केवळ सतरा जागेंवरती महायुतीला समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळे कुठेतरी विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांवरती टीका करायची नाही असं कुठेतरी एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने ठरवलेलं होतं आणि त्यामुळं आपण पाहिलं तर शरद पवारांवरती टीका केलेली नाही ना.